या मतदानातून जे सरकार या देशामध्ये आलेलं आहे, हे सरकार गोरगरिबांचे सरकार नाही. हे सरकार जे आहे या ठिकाणचे मुठभर जे भांडवलदार वर्ग आहे, जो टाटा बिर्ला आहे, मफतलाल आहे, अदानी आहे, अंबानी आहे, यांच्या हिताचं रक्षण करणार आहे. आणि यांच्याकडे जी गडगंज संपत्ती आहे, देशाचा एकूण GDP एकीकडे आणि एका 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 कुटुंबाचे उत्पन्न एकीकडे, अशी आज विभागणी झालेली आहे. या देशातल्या सगळ्या साधन संपत्तीवर, या देशाच्या जमिनीवर, या देशातल्या कारखान्यावर, या देशातल्या सगळ्या साधन संपत्तीवर, या देशातल्या असलेल्या पैशावर हा सगळा तुमचा आमचा अधिकार आहे. तुमचा आमचा अधिकार म्हणजे काय? या देशातल्या सगळ्या जनतेचा अधिकार आहे. पण आज या व्यवस्थेमुळं, ही व्यवस्था या देशातल्या 90% जनतेची नाहीये, ही व्यवस्था 10%च्या फायद्याची जनता व्यवस्था बनवण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या माऊलीला आज 1000 रुपयाची साडी घेऊ शकत नाही. आज आमच्या माऊलीचा वाढदिवस माहित नाही तिला. घरामध्ये लग्न कार्य असेल तर 2000 5000ची साडी नवरा घेऊ शकत नाही. ही आज परिस्थिती आहे. मग आपला स्वातंत्र्य मिळून आज 80व्या वर्षाकडे आपण वाटचाल करत आहोत. आपला देश महासत्ता होत आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान म्हणतात की आम्ही महासत्ता झालेलो आहोत. जगातल्या 5 महाशक्तीपैकी एक महाशक्ती हा भारत देश आहे. मग असं असताना या देशातल्या 80% 85% जनतेला का रेशन धान्य द्यावं लागतं? 5 किलो धान्य का द्यावं लागते? 25 किलो धान्य होतं ते सुद्धा काटलं या सरकारनं. या देशामधल्या सगळ्या जनतेला आम्ही सगळा काळा पैसा वाटू म्हणून सरकारनं सांगितलं. आपल्या देशाच्या नरेंद्र मोदींनी सांगितलं की आम्ही काळा पैसा आणू आणि सगळ्या गोरगरिबांना देऊ. काळा पैसा तर देऊ शकले नाही, 5 किलो धान्य द्यायला सुद्धा मोताद आहे यांची मी सांगतो तुम्हाला. पण हा सगळा पैसा कुठे जातो आहे? हा सगळा पैसा अदानी अंबानीच्या घरात जातो आहे. म्हणून या देशातल्या सगळ्या सत्ता संपत्तीवर तो तुमचा आमचा अधिकार आहे. ही लढाई तुम्हाला द्यायची आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष देऊ शकतो आणि मार्क्सवादामध्ये बदल करण्याची शक्ती आहे. ते कॉम्रेड कुमारने हेरलं आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला. या घटनेला मला वाटतं आता 40 वर्ष होत आहे साधारणपणे. आणि या भागामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम हे जोमानं आज पुढे जात आहे. आज कुमार नसले, स्वामी जयसिंग माई नसले, स्वामी नारायण भाऊ नसले, इतर सहकारी आपल्याला सोडून गेले असले तरी त्यांनी जे या ठिकाणी खत घातलेलं आहे, पीक लावलेलं आहे, जे रोपटं लावलेलं आहे, हे रोपटं या भागाला नक्कीच चळवळीकडे पुढे घेऊन जाईल. आणि या जनतेची जी मुक्ती करायची आहे, या जनतेला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. आपल्या देशाला सुद्धा आज महात्मा गांधीची सुद्धा या ठिकाणी जयंती आपण करत आहोत. महात्मा गांधींना एका माथेफिरूनं मारलं, गोळी घातली. त्याचं नाव काय होतं माहित असेल आपल्याला तरुणांना, नथुराम गोडसे. हा कोण होता? आताचे जे भाजपवाले आहेत ना, RSS वाले, भाजपवाले, यांचा तो पिलावळ होता. पण महात्मा गांधीला मारलं तरी रोजी महात्मा गांधीचं नाव घेतल्याशिवाय यांना पुढे जाता येत नाही. ही ताकद आहे या विचारामध्ये. महात्मा गांधीसोबत काही मतभेद जरूर असतील आपल्या चळवळीचे सुद्धा, पण याचा अर्थ असा नाही की कोणाचा खून करायचा. पण आज जे देशावर संकट आलेलं आहे, हे संकट या देशातली घटना बदलू पाहत आहे. या देशामध्ये लढून अधिकार मिळालेले आहेत, ते अधिकार हिसकावून घेऊ पाहत आहे. म्हणून हे सरकार बदलण्याची लढाई तुम्हाला आम्हाला करावी लागणार आहे. म्हणून आज आपण एकटे मिळून हे सरकार बदलू शकत नाही, ही जाणीव आपल्या पक्षाला सुद्धा आहे. म्हणून या सगळ्यांची बोट बांधावं लागणार आहे. देशामध्ये इंडिया आघाडीचा प्रयोग झाला, त्यामध्ये तो सीताराम येचुरींचा फार मोठं योगदान होतं. या इंडिया आघाडी केल्यामुळं भाजपला 400 जागापासून रोखण्यात आलेलं आहे. आणि पुढच्या वेळेस या देशामध्ये ह्या प्रतिगामी शक्ती सत्तेपासून दूर होतील याचं सुद्धा सूत्र नियोजन करायचं आहे. या उद्याच्या येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये आपल्याला भाजपवाले सत्तेत येणार नाही याची काळजी घ्यायची, कारण हे देशाची खरी विस्कटून टाकणारे लोक आहेत. देश जो पुरोगामित्वाकडे वाटचाल करणार आहे, प्रगतीकडे वाटचाल करणार आहे, त्यांच्या काळामध्ये देशाची अधोगती चालू आहे. हिंदू मुसलमानामध्ये झगडे, दलितांमध्ये झगडे, आदिवासीमध्ये ते एक एक, आधी मुसलमानाला मारणार, मग ख्रिश्चनाला मारणार, मग आदिवासीला मारणार, मग दलितांना मारणार. ही जी शक्ती आहे, या शक्तीला सुद्धा आपल्याला डोळ्यात तेल घालून जपावं लागेल. आज जी आपण कुमारचा स्मृतिदिन आपण पाहत असताना या ज्या काही गोष्टी आहेत, धर्मांध शक्तीपासून देशाचं रक्षण करणं आहे आणि आपल्या भागामध्ये आपल्या अधिकाराची लढाई आहे, तरुणांना रोजगार मिळण्याची लढाई आहे, शिक्षण मिळण्याची लढाई आहे, हक्काची लढाई आहे. मजुरीच्या लढाईसोबत आपल्याला हे सुद्धा लढाई आपल्याला लढायची आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून मार्क्सवादी पक्षाची आपल्याला बांधणी करायची आहे. आपल्या सगळ्या संघटना आज तरुण आहे, DYFIची बांधणी झाली पाहिजे, SFIची बांधणी झाली पाहिजे, महिला संघटनेची बांधणी झाली पाहिजे. त्या संघटना आपल्या आहेत, शेतमजूर युनियन आहे, किसान सभा आहे, कामगार संघटना CITU आहे, या सगळ्या संघटनाची बांधणी झाली पाहिजे. आणि आगामी काळामध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर एक चमकता तारा म्हणून पुढे आला पाहिजे. तीच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपल्या नेत्यांना होईल, एवढं मी या ठिकाणी बोलतो. 8 दिवसामध्ये मी आपल्यामध्ये या ठिकाणी आहो. नांदेडला मला जायचं असल्यामुळे मी त्यांना आयोजकांना विनंती केली की मी पहिल्यांदा बोलेल आणि निघेल. आपली सर्वांची मी या ठिकाणी क्षमा मागतो आणि पुढच्या वेळेस आपण जरूर पुढील काही गोष्टी बोलू. एवढं बोलतो, थांबतो, आपली माफी मागतो आणि सोबतच सगळ्यांना इन्कलाब जिंदाबाद करतो. लाल सलाम.
धन्यवाद कॉम्रेड.